काम झालं हे उचललं पाहिजे, पाहिजे. काम पण बिघडवलंय.
चल आगे चल, आगे चल.
हे बघा.
मागे मागे दीपक, दीपक,
काय आहे? काय आहे? इकडे घ्या.
दीपक हात, दीपक हात.
पिण्याचं पाणी आहे. काय आहे? बोलवा येतं. माणूस कोण आहे बोलवा इथे ताबडतोब. बोलवा त्याला.
थांब समीर.
करण्याचे मोठे विषय आहेत, ते आता आपण चर्चा न केलेली बरी.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, पहले दिन ही
ठीक आहे.
तावडे साहेब कुठे गेले? तावडे साहेब, तावडे साहेबांना बोलवा.
कोण आहे क्लिनिंग के लिए कोण आहे?
लॉक करून ठेवताय. लॉक असतोच ते नेहमी. मग दिव्यांग आले तर काय करणार ते? दिव्यांग देतो ना फुल लगेच आले.
अरे, कोण दिव्यांग जाईल यात?
कोण जाईल इथे?
ऊपर मत कर.
गेले परत.
साहेब, जा तुम्ही त्यांच्याशी बोला इथे डॉक्टरांशी.
पेशंट येतात.
आगे माहिती.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, यांचं चांगलं आहे.
हा बस. समीर. हे निखिल.
डोंबिवली जाने वाली 12 डिब्बों की
दिव्यांगांचा आहे, दिव्यांगांचा.
या स्थानकांवर थांबेल.
मागे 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 हो ना.
ही लोकल 5:57 कल्याण जाने वाली 15 डिब्बों की तेज लोकल है. ये लोकल डोंबिवली स्टेशन रुकेगी. Local arrive on platform number 5 is 5 hour 57 minute 15 car fast local platform क्रमांक 3 पर आ रही है. Local is arriving shortly on platform number 3 is 5 hour 48 minute 12 5 11 S4
ए थांब, मागे नको येऊ.
S2 14 S1 15 B2.
रे ए दिवा दिसेल तू. मिठेचा फोटोग्राफर. बाजूला हो. अरे मला काय माहिती तू ह्या बाजूला आहे. दीपक, दीपक, मागे घे ना दीपक. ओय दीपक.
तू कुठे?
मला प्लीज मला सांगतो जरा. हे मागे ना रे मित्रा, हे नाही. सॅम, सॅम कम मागे. सॅम, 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 सॅम मागे, सॅम.
हे 6 महिने झालं पडले ते.
हे बैल मागे. हे घे, हे मागे अरे, या मागे, ये मागे, या मागे, ये मागे ना मित्रा. अरे अरे.
हे प्लंबिंग करा फक्त नळ.
तेरा बोरा मोबाईल.
अरे हा नवीन ठेवा ना जरा, चांगला ठेवा. त्याला थोडंसं कुशन ठेवा. और कितना गंदगी हो जाएगी?
लोग थूक रहे हैं सब.
ये देखो, स्टेशन तो वैसा साफ सफाई है नहीं, ऐसा नहीं है, लेकिन गंदगी है, बदबू है और यहाँ रैबिट पड़ा है बहुत सा. ये रैबिट उठाना चाहिए. बारिश आ रहा है, दुर्गंधी हो सकती है, डेंगू मलेरिया की साथ बढ़ सकती है कि यहाँ बहुत से लाखों लोग, लाखों प्रवासी यहाँ ये स्टेशन का इस्तेमाल करते हैं, वैसे सूचना उनको दी गई है.
अनेक मर्तबा देखा गया प्लेटफॉर्म नंबर 5 और 6 पे जो है अनेक मर्तबा लोगों की ज़्यादा गर्दी होने की वजह से अफरा तफरी मचती है, जिसमें अनेक लोग जो है।
ये देखो, 5 नंबर पे बहुत भीड़ होती है, इसलिए रुंधीकरण का काम किया है. और हम लोग एक गर्व से कहते हैं कि जो काम ज़्यादा घंटे लगने वाले थे उनको 10 घंटे पहले ही काम ख़त्म किया है. वो भी अच्छा काम स्टेशन मास्टर और उनकी टीम ने किया है.
THANE station पे जो
sir, shed अभी तक बना नहीं और आपने 5 नंबर 6 नंबर प्लेटफॉर्म पे नल आपने खुद अपने आंखों से देखा, वहाँ बहुत यात्री।
देखो, पीने का पानी का जो काम है, लाखों प्रवासी लोग आते हैं जाते हैं स्टेशन से. प्रवासी लोगों ने भी स्वच्छता का जानकारी उनको चाहिए, वैसा उनका बर्ताव भी चाहिए. जगह जगह पे थूकना ये अच्छा नहीं है, पान खा के थूकना, उनके ऊपर भी रोक लगाना चाहिए. मैं उनको अभी स्टेशन मास्टर को बोल रहा हूँ कि उनके ऊपर कड़ी एक्शन लेना चाहिए. देखो, सुधार चाहिए तो कड़ी एक्शन भी लेना चाहिए. जगह जगह अपन पेंट करेंगे, वहाँ लोग आके थूकेंगे, वो भी अच्छा नहीं. लोगों ने भी अपने में बदलाव आना चाहिए, लोगों में भी अपना बदलाव चाहिए. वो स्टेशन मास्टर है, स्टेशन का कर्मचारी है, वो जितना काम करेगा उतना कम है. वो लोग काम करते हैं, लेकिन आप आके उन पे थूकेंगे, पान खा के थूकेंगे, कचरा डालेंगे, तो लोगों के स्वभाव में भी बदल आना चाहिए. वैसा अपन यहाँ जो लोगों के लिए जानकारी के लिए भी एक मुहिम हम लोग शुरू करेंगे. नाही नाही, कोणी सरकते जिने बनवले वगैरे अशा काही पद्धतीने काही सूचना दिलेल्या नाही आहेत. हे रेल्वे मंत्रालयाचं काम आहे आणि त्या पद्धतीने सर्व स्टेशनवर ते झालेले आहेत. आणि मी तुम्हाला अभिमानाने सांगेल, आमची ठाणे महानगरपालिका एकमेव महापालिका आहे की, आणि मी स्वतः महापौर सभागृह नेता असताना आम्ही तशा पद्धतीचे ठराव केलेले आहेत. याच्या ब्रिजेसकरता याकरता या सगळे सरकते जिने असतील, ठाणे महानगरपालिकेने पैसे दिलेले आहेत, कारण याचा उपयोग आमची ठाणे महानगरपालिकेतील नागरिक करत असतात. त्यामुळे कुणीही केलेलं नाही आहे. आणि हे रेल्वे मंत्रालयातनं काही प्रोजेक्ट आलेले आहेत, काही प्रोजेक्ट ठाणे महानगरपालिकेने केलेले आहे. आणि अभिमानाने सांगेल की ठाणे महानगरपालिका एकमेव महापालिका आहे की रेल्वे स्टेशनसाठी पैसे महानगरपालिकेच्या बजेटमधून केले. या ठिकाणी सॅटिस आम्ही केलेलं आहे. दुसरा 2 सॅटिस नंबर 2चं सुद्धा त्या ठिकाणी काम सुरू आहे. आम्ही कोणावरती टीका टिप्पणी करण्याकरता याकरता आलेलो नाही आहे. या ठिकाणी लोकांना सुविधा देणं, कुणी काय केलं याच्याशी आमचा संबंध नाही, आम्ही काय करणार हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
6 लाख सर.
सर, जर सकाळ सकाळ संध्याकाळ प्रवाशांना प्रचंड गर्दीचा सामना करायला लागतो, यासाठी काय करायचं?
बघा, नवीन स्टेशनचं विस्तारीकरण जे आहे त्यासंबंधी पावलं उचललेली आहेत. या स्टेशनमध्ये आपण चांगल्या चांगल्या सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सर, देवेंद्र फडणवीस यांनी.
बघा, आज मी जे काही 5 नंबर प्लॅटफॉर्मचे रुंदीकरण केलं त्याही कामाची पाहणी करायची होती. आणि त्याचबरोबर रेल्वे प्रवासी, लाखो प्रवासी रोज या ठाणा रेल्वे स्टेशनद्वारे जा येत असतात आणि सर्व स्टेशनवरनं जा ये करत असतात.
आपण त्यांना मोठ्या मोठ्या सुविधा तर देण्याचा आपण प्रयत्न करतो आहे, पण त्याचबरोबर ज्या काही प्राथमिक सुविधा आहेत, रेल्वे स्टेशन हे स्वच्छ राहायला पाहिजे, सुंदर राहायला पाहिजे. या ठिकाणी आपण पाहिली की या ठिकाणी स्वच्छतेचा विषय आहे फार मोठा आणि स्वच्छतेच्या दृष्टीने टॉयलेट्सची पाहणी मी या ठिकाणी केली की लोकांचा, महिला असतील पुरुष असतील, की टॉयलेट्स ही स्वच्छ असणं गरजेचं आहे. टॉयलेट स्वच्छ आहेत, परंतु त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, नळाची व्यवस्था आणि दुर्गंधी या ठिकाणी येते, तर ती दुर्गंधीसुद्धा न येणं गरजेचं आहे, तरच त्या टॉयलेटमध्ये पुरुष आणि स्त्रिया जाऊ शकतात. आणि त्यासंबंधित स्टेशन मास्तरांना आम्ही सूचना केलेल्या आहेत की टॉयलेट स्वच्छ राहायला पाहिजेत. आणि या पाहणीमध्ये एक दिसून आलं, बऱ्याच जणांच्या कंप्लेंट्स या ठिकाणी होत्या की जे स्टेशनमध्ये जे बांधकाम विभागाचं काम सुरू आहे त्यामुळे प्रचंड प्रमाणात रॅबिट या स्टेशनमध्ये पडलेलं आहे आणि 6 महिन्यापासून, 8 महिन्यापासून, वर्षभरापासून रॅबिट आहे. स्टेशन मास्तरांची कदाचित यामध्ये नाईलाज होत असेल, कारण हे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि काम करतात आणि रॅबिट त्याच ठिकाणी टाकतात. तर मी प्रथम त्यांना तशा पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत की उद्यापासून हे रॅबिट उचलण्याचं काम सुरू व्हायला पाहिजे, कारण पावसाळा आहे, जी ठिकठिकाणी कचरा आहे, ठिकठिकाणी काही रॅबिट आहे, ते ताबडतोब उचललं गेलं पाहिजे, जेणेकरून स्टेशन स्वच्छ आणि सुंदर असं स्टेशन व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी कॉमन रूम आम्ही जो पाहिला त्या ठिकाणी बेंचेस खराब आहेत, बेंचेसची व्यवस्था त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, साफसफाई व्हायला पाहिजे. आणि म्हणून आज स्टेशनची पाहणी केली होती. सर्वसामान्य जो प्रवासी आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, तो या स्टेशनद्वारे ये जा करत असतो आणि त्याला चांगलं वातावरण ठेवणं, स्वच्छ नीटनेटकं वातावरण, सुविधा तुम्ही द्या, नंतर द्या, थोडे दिवसांनी द्या, त्यात काही सुधारणा करा. फक्त सरकते जिने असून उपयोग नाही आहे, तर तो जिने स्वच्छसुद्धा असणं गरजेचं आहे, टॉयलेट स्वच्छ असणं गरजेचं आहे आणि त्यासंबंधी स्टेशन मास्तरला सूचना केलेल्या आहेत.
सर, एकंदरीत पाहायचं झालं तर तुम्ही असा देखील आरोप केलेला आहे की मागील